श्री गुरुदेव दत्त. नदीच्या किनारी एक सुंदर होती. नदी किनारी हिरवं झाड होतं. नदीच्या पाण्याने शेती हिरवगार दिसत होती. त्याला पाहून गावातले लोक आनंदी होते. असे त्यांना गावातल्या बाजारात चंदन नावाचा एक मुलगा आपलं दुकान चालवत होता. हे दुकान वडील मधुकर होतं. त्यांचे मृत्यूनंतर चंदन दुकानात बसत असे. चंदन रोज येऊन दुकानाचा दरवाजा उघडत असे आणि नमस्कार करून आत जात असे. लक्ष्मी नारायणाच्या फोटो समोर वाकून नमस्कार करत असे. धूप, अगरबत्ती, घंटी वाजवून आशीर्वाद घेऊन मग दुकानातल्या खुर्चीवर बसत असे. त्याला नेहमी त्याच्या वडिलांचे बोललेले शब्द आठवत असे. बेटा चंदन, काहीही होऊ दे पण कधी दुकानाच्या कामात हेराफेरी करू नकोस. खाण्याच्या सामानात भेळ भेळमिसळ करू नकोस. जो पण असा करतो तो थोड्या वेळासाठी श्रीमंत होईल पण त्याची बदनामी होते. हळूहळू गिऱ्हाईकही निघून जातात आणि आपल्या हातातील लक्ष्मीही निघून जाते. माझे हे वचन नेहमी लक्षात ठेव बेटा. तेव्हा चंदन आपल्या वडिलांच्या म्हणलेला हो म्हणाला होता, बाबा मी तुमचे हे शब्द लक्षात ठेवीन. पण बाबा आपलं हे दुकान खूपच छोटं आहे. यामध्ये जास्त सामान पण नाहीये. मी माझं काम कसं करू? आणि नाही आपल्याजवळ जास्त पैसे आहेत. त्यामुळे जास्त सामानही दुकानात भरू शकत नाही. चंदनचे वडील म्हणाले, बेटा लक्ष्मी नारायण देवावर भरोसा ठेव. ज्या दिवशी त्याची कृपा होईल त्या दिवशी धनाचा पाऊस पडेल आणि तुझा मान सन्मानही वाढेल. चंदनच्या दुकानामध्ये जे काही थोडं सामान होतं ते सा सामान विकून चंदन आपला उदरनिर्वाह करत असे. त्याला कोणी सामानही देत नव्हतं, कारण तो लोकांचे पाहि पाहिले पैसेही देऊ शकत नव्हता. एके दिवशी त्याच्या दुकानावरती एक शेठ आला. तो चंदनला म्हणाला, हे बघ चंदन, मी तुझ्या सांगण्यावरून पूर्ण एक महिना थांबलो आहे. फक्त पाचशे रुपयाची गोष्ट आहे. तू ते पण देऊ शकत नाहीस. चंदन म्हणाला, काय सांगू शेठ, दिवस खूप वाईट चाललेले आहेत. आता तुम्ही हे दोनशे रुपये घेऊन जा. राहिलेले पैसे मी पुढील आठवड्यात देईन. शेठ म्हणाला, ठीक आहे, हे दोनशे रुपये मी घेऊन जातो आणि लिहून ठेवतो, पण पुढल्या आठवड्यात दोनशे रुपये नक्की दे. चंदन म्हणाला, शेठ दुकानासाठी थोडं सामान तरी पाठवून द्या. थोडं गूळ आणि तेल विकून माझं खर्च तरी चालेल. सेठ म्हणाले, हे बघ चंदन, जोपर्यंत तू राहिलेले दोनशे रुपये देत नाहीस तोपर्यंत तू सामान मागू नकोस. सगळ्या बाजारामध्ये तुझी चर्चा होऊ लागली आहे. तुला आता कोणच माल देणार नाही. शेठ रामराम म्हणून निघून गेला. बिचाऱ्या चंदनच्या डोळ्यात पाणी आलं. संध्याकाळी देव दिवा लावण्याच्या वेळी वेळ झाली होती. चंदन उठला आणि लक्ष्मीनारायणाच्या फोटोसमोर पूजा करू लागला. त्याने आपल्या भरल्या डोळ्यांनीच लक्ष्मीनारायणाची पूजा केली, डोकं टेकलं आणि बाहेर आला. हा चंदनचा नित्यक्रम होता की दुकानात लक्ष्मीनारायणाची पूजा केल्यानंतर तो शेजारी असलेल्या मंदिरात पण दिवा बत्ती करत होता. जसा चंदन शेजारील मंदिरात जाण्यासाठी दुकानात निघाला, दुकानात लावलेला लक्ष्मीनारायणाच्या फोटोमध्ये विराजमान असलेली लक्ष्मी नारायणला म्हणाली, प्रभू, मला चंदनच्या डोळ्यातली पाणी बघत बघवलं नाही. तुम्ही त्याची काहीतरी मदत करा. नाहीतर त्याचं सगळं सामान खरेदी तरी करा. नारायण म्हणाले, देवी, तुम्ही बरोबर बोलत आहात. आपल्याला भक्ताची मदत करण्यासाठी साधारण मनुष्याचे रूप धारण करून भरपूर दिवस झाले आहेत. आपण एक एक गरीब पत्नी पती पत्नी बनून चंदन सगळं सामान खरेदी करूया. लक्ष्मी हसून म्हणाल्या, चांगला विचार आहे प्रभू. चंदन मंदिरातून दुकानात आला आणि उदास होऊन दुसऱ्या दुकानात येणाऱ्या येणाऱ्या जाणाऱ्या ग्राहक ग्राहकाकडे बघत एक मोठा श्वास घेऊन खाली डोके टेकून बसला. तेव्हा एक गरीब पती पत्नी त्याच्या दुकानात आली आणि त्यांनी विचारलं, दादा, तुमच्याजवळ गूळ आहे का? चंदन म्हणाला, गुळाचे काही तुकडे पडलेले आहेत. गरीब व्यक्ती म्हणाले, गुळाचे तुकडे असतील तरी काही हरकत नाही. एवढ्या एवढ्यात आमचं काम होऊन जाईल. आणि अजून जे काही सामान आहे ते ही बांधून द्या. आमच्या घरातलं सगळं सामान संपलेलं आहे. मोठ्या दुकानात जायची आमची लायकी नाही. चंदन हसून म्हणाला, हे पण तुमचं दुकान आहे. चंदनने सामान बांधलं आणि म्हणाला, हे घ्या, जे काही डाळ साखर होती ती मी बांधलेली आहे. सगळ्या सामानाचे तीनशे रुपये झाले. विष्णुरूपात ती व्यक्ती म्हणाली, तीनशे रुपये? पण आमच्याजवळ पन्नास रुपये कमी आहेत आणि हे सगळं सामान आम्हाला हवं आहे. नाहीतर आमच्या घरात जेवण बनणार नाही. चंदन म्हणाला, काही हरकत नाही, तुम्ही सामान घेऊन जाऊ शकता आणि जेव्हा इकडे याल तेव्हा पैसे दिले तरी चालेल. दोन्ही पती पत्नी सामान घेऊन निघून गेले. चंदन आनंदी झाला, कारण आज चांगली विक्री झाली होती. तो लक्ष्मी नारायणाच्या फोटोसमोर हात जोडून म्हणाला, धन्यवाद प्रभू, आता मी शेटजीचे उधारी भागून भागवू शकतो आणि दुकानात थोडं सामानही भरू शकतो. चन चंदन आनंदाने दुकान बंद करून आपल्या घराच्या दिशेने निघू लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी चंदनचा चेहरा रोजप्रमाणे उदास नव्हता. तो मोठ्या मोठ्या पावलाने दुकानाच्या दिशेने जा जात होता. तेव्हा रस्त्यात त्याला सदानंद काका भेटले आणि म्हणाले, चंदन बाळा, दुकानात निघाला आहेस का? चंदन म्हणाला, हो काका. सदानंद काका म्हणाले, भरपूर दिवसापासून एक गोष्ट मनात येत होती. तुझं दुकान ज्या जागेवरती आहे ती जागा चांगली नाही. तू जागा बदल. मी तुझ्या वडिलांना पण हेच सांगितलेलं होतं. पण मी म्हणालो की आमच्या वडिलांची जागा आहे असं सांगून त्यांनी माझं बोलणं टाळलं होतं. मी खरंच सांगतो, तू दुसऱ्या ठिकाणी दुकान टाक. तुझं दुकान चाललं चांगलं चालेल. चंदन म्हणाला, पण काका, माझ्याजवळ दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी दुकान खरेदी करण्यासाठी एवढे पैसे नाहीत. मी पण कितीतरी वेळा विचार विचार केला की या छोट्या दुकानाऐवजी मोठे दुकान असतं तर जास्त सामान भरलं असतं आणि जास्त गिऱ्हाईकही आलं असतं. हे बघ बेटा, माझं काम फक्त तुला सांगणं होतं, ते मी तुला सांगितलं. आता पैशाची तयारी कुठून करायची हे तुझं तू बघ. मी येतो.
असं सांगून सदानंद काका निघून गेले. चंदन परात परत उदास होऊन आपल्या दुकानाच्या दिशेने चालू लागला. आता दुकान उघडून थोडाच वेळ झाला होता की शेटजीचा नोकर पैसे घेण्यासाठी आला. चंदन त्याला बसायला सांगतो आणि हे बघ तुझे पाठीमागचे दोनशे रुपये म्हणतो. आता मला जे सामान हवं आहे ते लिहून घे. शेटजी नोकर म्हणाला, चंदन तुझ्या हिशोबात नेहमी गडबड होते. तुझे पैसे वेळेवरती भेट भेटत नाहीत. त्यामुळे शेटजींनी ठरवलं आहे तुला इथून पुढे उधारीवरती माल दिला जाणार नाही. चंदन म्हणाला, हे काय बोलत आहा आहात पैसे मी उशिरा देतो पण कधी बुडवत नाही. शेटजीचा नोकर म्हणाला, वाईट वाटून घेऊ नको पण इथून पुढे सामान पैसे दिल्यानंतरच मिळेल. चंदन म्हणाला, ठीक आहे हे शंभर रुपये घे आणि गूळ पाठवून दे. नोकर म्हणाला, ठीक आहे उद्यापर्यंत गूळ पाठवून देतो आणि तो निघून गेला. हे सगळं पाहून लक्ष्मी उदास झाली आणि नारायण म्हणाली, प्रभू हे काय झालं? सामान पण नाही आणि पैसे पण नाहीत. आता पुढे काय होणार? संध्याकाळी दिवा लावण्याची वेळ झाली. चंदनने दुकानातील लक्ष्मी नारायणाच्या फोटोसमोर पूजा केली आणि मंदिरात निघून गेला. तेव्हा लक्ष्मीजींना लक्ष्मी विष्णूंना म्हणाली, प्रभू हा आपला एवढा परमभक्त आहे. मला याचं दुःख बघवत नाही. मी तर याच्यावरती धनाची वर्षा करणार आहे. विष्णू म्हणाले, देवी तुमचा विचार चांगला आहे पण पहिल्यांदा आपल्याला याची परीक्षा घ्यायची हवी हवी. लक्ष्मी देवी म्हणाल्या, कसली परीक्षा? विष्णू म्हणाले, हेच की याचं मन कसं आहे. पैसे आल्यानंतर ही निर्दयी होईल का? लक्ष्मी माता म्हणाली, तुम्ही बरोबर म्हणत आहात. चंदन प्रामाणिक आहे तर पण या त्याच्यात माणुसकी किती आहे हे पण माहीत झालं पाहिजे. विष्णू म्हणाले, चंदन मंदिरातून येईलच. आपणही आपलं रूप बदलूया. चंदन दुकानात येईल येऊन बसतो. तेवढ्यात एक भिकारी आणि भिकारीण त्यांच्या दुकानात येत येऊन आणि म्हणाले म्हणतात, बाळ खूप भूक लागली आहे. भरपूर वेळ झालं काही खाल्लं नाही. तुझ्याकडे जे काही असेल ते दे म्हणजे पोटाची भूक शांत होईल. चंदन उदास मनाने म्हणाला, बाबा माझी परिस्थिती तुमच्यापेक्षा काही चांगली नाही. पण आता माझ्याजवळ दोन चपात्या आणि थोडा गुळाचा तुकडा आहे. हे घेऊन तुम्ही तुमची भूक शांत करा. भिकाऱ्यानं तुम्हा म्हणाली, तू जर हे जेवण आम्हाला the less तर तू काय खाणार? चंदन म्हणाला, मी तर घरी जाणार आहे. घरी जाऊन काहीतरी खाईन. तुम्ही ही चपाती आणि गूळ घ्या. भिकारी म म्हणाला, धन्यवाद बेटा, नारायण तुझं भलं करील. असं म्हणून भिकारी आणि भिकारीण निघून गेले. चंदनने पण दुकानात बंद केले आणि आपल्या घराच्या दिशेने निघाला. एक झाडाच्या खाली भिकारी आणि भिकार जेवू लागले आणि आपल्या खऱ्या रूपात आले. लक्ष्मी माता म्हणाली, प्रभू चंदन मन तर खूपच चांगलं आहे. यावरती विष्णू हस हसत म्हणाले, खरं आहे देवी, हा प्रामाणिक पण आहे आणि दयाळू पण आहे. आपल्या परीक्षेत तो पास झाला. त्याच्याजवळ खाण्यासाठी जे होतं ते त्यानं आपल्याला देऊन टाकलं. लक्ष्मी माता म्हणाली, आता तर आपल्याला त्याच्यावर धनाची वर्षा करायची ह हवी.
विष्णूजी काही वेळ विचार करून म्हणाले, ठीक आहे, उद्या परत गरीब पती पत्नी बनवून. दुसऱ्या दिवशी चंदन दुकानात उदास होऊन गुळाची गुळाची वाट पाहत होता. तेवढ्यात तिथे गरीब पती पत्नी आले आणि म्हणाले, आम्ही तुझी उधारी नाही देऊ शकत, आमच्याजवळ पैसेच नाहीयेत. त्या पैशाच्या बदल्यात तू आमच्याकडून काहीतरी काम करून घे. चंदन म्हणाला, पैसे नाही काही हरकत नाही. बाजारातून माझा गूळ येणार होता पण अजून आलेला नाही. तू गूळ घेऊन आलास तर चांगलं होईल. ते पती पत्नी म्हणाले, हो, हे काम आम्ही करू शकतो. असं म्हणून ते दोघे निघून गेले. संध्याकाळी जेव्हा चंदन दुकान बंद करणार होता तर ते पती पत्नी गुळाची थैली घेऊन आले आणि म्हणाले, हा घे तुझा गूळ. तुझं खूप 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 आभारी आहोत आम्ही. तू पैशाच्या बदल्यात काम करून घेतलंस. लक्ष्मी नारायणाची कृपा तुझ्यावरती नेहमी होईल. असं म्हणून दोन्ही पती पत्नी निघून गेले. चंदन विचार करू लागला, आता एक दोन दिवस गूळ विकून दिवस काढता येतील. आता ती गुळाची थैली आतमध्ये ठेवतो, सकाळ आल्यानंतर उघडून पाहता येईल. चंदन गुळाची थैली आतमध्ये ठेवली आणि दुकान बंद करून घरी निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा केल्यानंतर चंदन जेव्हा ती थैली उघडली त्याला पाहून धक्काच बसला. थैलीमध्ये गुळाच्या आकार एवढा सोन्याचे तुकडे होते. तो तो त्या तुकड्यांना हातात घेऊन पाहू लागला. त्याच्या लक्षात यायला यायला वेळ लागला नाही की ते पती पत्नी स्वयंभू विष्णू श्री लक्ष्मी नारायण होते. तो विष्णू लक्ष्मीला हात जोडून म्हणाला, मला माहीत आहे प्रभू, हा तुमचा चमत्कार आहे. मी तुम्हाला वचन देतो, मी प्रामाणिकपणे कष्ट करेन आणि माझा कामधंदा वाढवेन. चंदनने सोन्याचे तुकडे विकून नवीन दुकान खरेदी केले. सगळ्या प्रकारचे सामान दुकानात भरलं आणि गिऱ्हाईकाचीही कमी नव्हती. जुन्या दुकानाच्या जागेवरती चंदनने लक्ष्मी नारायणाचं मंदिर बनवलं. मंदिरात तो नेहमीप्रमाणे सकाळ संध्याकाळ पहिलं ग गीत पूजा करायचा. श्री गुरुदेव दत्त.